बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. कळंबा मध्यवर्ती कारागृहात दर आठवड्याला मोठ्या प्रमाणात मोबाईल, गांजा यासह अन्य साहित्य सापडू लागल्यानं या कारागृहाच्या सुरक्षा व्यवस्थेची लक्तरं वेशीवर टांगली गेली आहेत. यातच आज कारागृहात गँगवॉर भडकल्यानं कारागृह सुरक्षा यंत्रणा हादरली आहे. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी जन्मठेपेची सजा भोगणाऱ्या कैदी मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता याचा निर्घृण खून झाल्याची घटना घडली. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास कारागृहातील आंघोळीच्या हौदावरच गुप्ताचा खून झाला. या प्रकरणी 5 न्यायालयीन बंदींची पोलीस कसून चौकशी करतायत. अयोध्येतील बाबरी मशीद 1992 साली पाडल्यानंतर मुंबईत साखळी बॉम्बस्फोट झाले. 12 मार्च 1993 रोजी मुंबईत भर दिवसा एका पाठोपाठ एक 12 बॉम्बस्फोट झाले. यात सुमारे 300 निरपराध नागरिकांचा बळी गेला, तर 1,500 लोक जखमी झाले. या बॉम्बस्फोट प्रकरणातील एक संशयित मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता याला विशेष टाडा न्यायालयानं जन्मठेपेची सजा सुनावली होती. 70 वर्षीय गुप्ता ही सजा कळंबा मध्यवर्ती कारागृहात भोगत होता. आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास गुप्तासह सर्व कैदी कारागृहातीलच सार्वजनिक पाण्याच्या हौदावर जमले. यावेळी तिथं अगोदरच उपस्थित असणाऱ्या कैद्यांबरोबर गुप्ताचा वाद झाला. यातून न्यायालयीन बंदी प्रतीक उर्फ पिल्या सुरेश पाटील, दीपक नेताजी खोत, संदीप शंकर चव्हाण, ऋतुराज विनायक इनामदार आणि सौरभ विकास सिद्ध या पाचही कैद्यांनी हौदाजवळीलच ड्रेनेजचं लोखंडी झाकण गुप्ताच्या डोक्यात घालून त्याचा निर्घृण खून केला. दरम्यान कैद्यांमधील मारामारीचा प्रकार लक्षात येताच सुरक्षा रक्षकांनी तातडीनं धाव घेऊन संशयित हल्लेखोरांना ताब्यात घेतलं. कळंबा मध्यवर्ती कारागृहात मोठ्या प्रमाणात मोबाईल, गांजा यासह अन्य साहित्य सापडू लागल्यानं या कारागृहाच्या सुरक्षेची लक्तरं वेशीवर टांगली गेली आहेत. यातच आज कारागृहात झालेल्या या गँग वॉरमुळं कारागृहातील सुरक्षा यंत्रणेच्या त्रुटी समोर आल्या आहेत. कारागृहातील खुनाच्या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली आहे.